अधिकार मिळवून देण्यासाठी सत्ताशाही लोकांच्या कल्याणासाठी माध्यम सत्ताशाही लढाई म्हणजे शासन प्रशासनाला कर्तव्याचे जाणीव करून देणार सत्ताशाही मोठा मोठी अपडेट मिळवण्यासाठी सत्ताशाही जनतेचा नेता मैदानात मोहम्मद अहसान यांची नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी युवकांचा उत्स्फूर्त जल्लोष ढोल ताशांत उमेदवारी अर्ज दाखल प्रभाग तेरा मधून नगरसेवक नगराध्यक्ष या दुहेरी स्पर्धेत अहसान मोहम्मद उस्मान जनतेच्या समस्यांना तत्पर प्रतिसाद देणारे नेतृत्व अहसान यांना भारी समर्थन नाली साफसफाईपासून लाईट दुरुस्तीपर्यंत जनतेच्या मागण्या त्वरित पूर्ण चालू रस्ते कामात पारदर्शकता निर्माण करून नागरिकांचा विश्वास जिंकला सोशल मीडियावर अहेसान यांच्या कार्याची चर्चा तरुण नेतृत्वाची जोरदार दाद आतिषबाजी मिरवणूक ढोलताशांत उमेदवारीचा उत्सव कुसदमध्ये तरुण नेतृत्वाची नवी लाट अहेसान अग्रस्थानी सामाजिक कार्यामुळे अहेसान जनतेच्या मनात निवडणुकीत नवा उत्साह हो। पुसदला विकासाची नवी दिशा देण्याचा निर्धार अहेसान यांना नागरिकांचा आशीर्वाद नगराध्यक्ष पदासाठी तरुण नेतृत्वाची दमदार एंट्री मोहम्मद अहसान मोहम्मद उस्मान यांची अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल युवकांचा प्रचंड उत्साह गजरात जल्लोष नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी तसेच प्रभाग क्रमांक तेरा मधून नगरसेवक पदासाठी मोहम्मद अहसान मोहम्मद उस्मान यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करताच शहरात उत्साहाचं आणि सकारात्मकतेचं वातावरण पसरले उमेदवारी अर्ज दाखल होताच नागरिक सहकारी मित्रमंडळ आणि युवावर्ग मोठ्या संख्येने एकत्रित आले आणि ढोल ताशांच्या गजरात आतिषबाजीत अफाट जल्लोष करत मिरवणूक काढली मोहम्मद एहसान हे केवळ नावापुरते नेता नसून नेहमी जनतेच्या हाकेला ओ देणारे तत्परतेने समस्या सोडवणारे म्हणून नागरिकांमध्ये त्यांची प्रतिमा दृढ आहे विशेष म्हणजे नाली साफसफाई लाईट दुरुस्ती नवीन लाईट बसवणे चालू असलेल्या रस्त्यांच्या कामांमध्ये पारदर्शकता का निर्माण करणे या सर्व बाबींमध्ये मोहम्मद एहसान यांनी जनतेच्या मागणीनुसार तातडीने पुढाकार घेऊन काम पूर्ण करून दिले त्यामुळे त्यांच्यावर सामान्य नागरिकांचा विश्वास अधिकच दृढ झाला आहे सामाजिक लोकाभिमुख व विकासाभिमुख अशा कार्यामुळे युवावर्ग व नागरिकांनी त्यांना दिलेला पाठिंबा पाहून सोशल मीडियावरही त्यांच्या नेतृत्वाचे खुलेपणाने कौतुक सुरू आहे जनतेसाठी सदैव उपलब्ध असणारा तरुण नेता अशी त्यांची प्रतिमा दिवसेंदिवस अधिक बळकट होत आहे मोहम्मद अहसार यांच्या उमेदवारीमुळे नगराध्यक्ष पदाची निवडणूक अधिक उत्साहवर्धक आणि स्पर्धात्मक झाली असून शहरात नवीन ऊर्जेची लहर निर्माण झाल्याचं चित्र दिसत आहे हाँ, कौन से वार्ड से आपने परिणाम मोहम्मद एहसान मोहम्मद उस्मान मैं नगर अध्यक्ष के लिए फॉर्म भरता हूँ भर चुका हूँ अभी और नगर सेवक के लिए भी फॉर्म डालेंगे और नगर सेवक के लिए भी डाला हूँ से प्रभाग से वार्ड क्रमांक तेरा अच्छा जनता से अपील क्या रहेंगी तुम्हारी जनता सपोर्ट करेंगी इंशाल्लाह अच्छा ठीक Subscribe now and press the bell icon. Never miss an update.